श्री संत जगनाडे महाराज की जय.
प्रभाग 27च्या पदयात्रेला सुरुवात झाली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व उमेदवार या ठिकाणी त्यांच्याबरोबर
पावसाळा आल्यावर या एवढं पाणी या वर्षी शिरते, त्याचं समाधान आजपर्यंत कोणत्याही नेत्याने, आमदार 15 वर्षाने मनपामध्ये भाजप सरकार 15 वर्षापासून आहे, पण त्यांनी हे पूर्ण काढले नाही आहे. माझी पहिली प्राथमिकता गटर, वॉटर आणि चांगले रस्ते, सिमेंटचे रस्ते आणि डांबरीचे रस्ते, त्याच्यामुळे लोकांना त्रास होणार नाही.
पंजा पॅनल आगे बढ़ो.
प्रशांत ढवळे आपल्यासोबत आहेत, त्यांना पण आपण विचारूया. अनेक वर्ष निवडणुकीचा राष्ट्रीय काँग्रेसला काय सांगाल याबद्दल?
काँग्रेस वैचारिक पार्टी आहे. काँग्रेसने देश घडवला, काँग्रेसने एक एक माणूस घडवला, काँग्रेसने या देशामध्ये प्रगती केली आहे. जे काँग्रेसने केलं ते भारतीय जनता पार्टी नाही करू शकत. आणि तुम्हाला सांगतो की आम्ही चार जे उमेदवार आहेत या महानगरपालिकेमध्ये, चारही उमेदवार या प्रभागाचे निवडून येतील. आणि या शहरामध्ये माननीय विकासजी ठाकरे, अध्यक्ष नागपूर शहर काँग्रेस कमिटी आणि सन्माननीय आमदार आणि सन्माननीय माजी मंत्री इथले यांच्या नेतृत्वामध्ये ही काँग्रेस निवडून येणार आहे. आणि काँग्रेसने आगाज दिला आहे की येणाऱ्या 16 तारखेला काँग्रेसचा झेंडा महानगरपालिकेवर पाहिजे.
सर, तुमची खरी फाईट.
फाईट, मी काय म्हणतो, आमची फाईट आमच्या स्वतःची आहे बस. आम्ही आयुष्यामध्ये स्वतःसोबत लढलेलो आहे, आम्ही स्वतःसोबत लढणार आहे बस. आणि 16 तारखेला सांगून तो तुम्हाला फाईट कोणासोबत आहे.
अनेक आंदोलनात त्यांनी हिरिरीने भाग घेतला असे प्रशांत धवड आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितले की आमची फाईट आमच्या स्वतःसोबतच आहे, कारण मतदार जे आहे ते मोठ्या संख्येने यांच्या बाजूने आहे. सहदेव गोस्वामी सुद्धा आपल्यासोबत आहे. अनेक आंदोलनामध्ये ते नेहमी दिसत असतात. सहदेवजी, आज आता नंदनवनच्या या झोपडपट्टी प्रभागातून जात आहात, किती लोकांचा रिस्पॉन्स मिळतो?
रिस्पॉन्स आता आपण इथे सर्वे करत होता, आपल्याला फक्त असं माहित नाही की लोक हे खवळलेले आहे, लोक हे खवळलेले आहे, लोकांच्या मनात रोष आहे भाजपा विरोध, लोकांचे असे विरोध असं धारा चालू आहे की लोकांना हे 15 वर्षाचे स्मार्ट सिटी म्हणत आहे. कशाची स्मार्ट सिटी आहे? हे सिमेंट रस्ते म्हणजे स्मार्ट सिटी आली का? हे जे तुम्ही सिमेंटाचे पूल हे स्मार्ट सिटी आहे का? अरे, स्मार्ट सिटी म्हणजे इथे लोकांना रोजगार पाहिजे, लोकांची जे मूलभूत गरजा आहेत ते गरजा पूर्ण झाली पाहिजे. सिमेंटचे रस्ते बनवून आणि सिमेंटाचे पुलं बनवून याला आपण विकासाची परिभाषा नाही म्हणू शकत.
चला.
मी वाहून आहे.
काय सांगा?
बीजेपीने काहीच कामं नाही केले वस्तीतले. बीजेपीने काही काम नाही केले. यावेळेस आम्ही चौघाही निवडून येऊ आणि कामं करून टाकू.
तर प्रभाग 27च्या तमाम उमेदवारांनी सांगितलेलं की आम्ही कामं करू आणि निवडून येणार, कारण मतदार जे आहे ते आम्हालाच निवडून देणार, कारण आम्ही कामं केलेले आहे, भारतीय जनता पार्टीने काही कामं केलेले नाही आहे असं या उमेदवारांचं म्हणणं पडलेलं आहे. थोडा मैदान जवळ आहे, विजय कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडेल हे तर वेळ आणि काळ सांगणार आहे. नागपूरच्या जगदाळे चौकात कॅमेरा पर्सन बबलूसह संजय karanews.